नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नरवीर उमाजीराजे नाईक यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध थोर पुरुषांच्या जयंतीनिमित्त व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उमाजीराजे नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव दादोजी खोमणे व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांना वडिलांकडून हेरगिरी व युद्धाचे शिक्षण मिळाले. या काळात इंग्रजांनी पुण्यात दुसऱ्या बाजीराव पेशव्यास गादीवर बसवले. इंग्रजांचे अत्याचार वाढू लागले. करारी उमाजीराजे यांनी जेजुरीच्या खंडेरायासमोर इंग्रजांविरुद्ध उठावाची गर्जना केली. ते इंग्रजांना लुटून गोरगरिबांना मदत करत असत. इंग्रज व उमाजी राजांच्या सैनिकात अनेक चकमकी देखील होत असत. उमाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. इंग्रजांविरुद्ध लढा अधिक बळकट व तीव्र करण्यासाठी बावीस जुलै अठराशे सव्वीस साली त्यांचा राज्याभिषेक जेजुरीच्या कडेपठारावर करण्यात आला. उमाजीराजे लोकांचे आशास्थान बनले होते. वीस डिसेंबर अठराशे सत्तावीस साली उमाजीराजे व इंग्रजांमध्ये युद्ध झाले. त्यात इंग्रजांचा पराभव झाला. उमाजीराजेंनी सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी इंग्रज सत्तेविरुद्ध जाहीरनामा प्रसिद्ध करत स्वराज्याचा हुंकार भरला. इंग्रज उमाजीराजांना पकडण्यासाठी अथक प्रयत्न करत होते. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी उतरोली या गावी रात्री बेसावध असताना इंग्रजांनी उमाजीराजेंना पकडले. तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीसला अवघ्या त्रेचाळीस वर्षांचे हे आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजीराजे नाईक हसत हसत देशासाठी फासावर गेले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा.